Hello friends, good morning, welcome to my new vlog. चला आजच्या ब्लॉगची सुरुवात करूया. आज फक्त साबुदाणा आहे आणि मुलांसाठी मी थोडंसं काहीतरी बनवेन, खिचडी वगैरे. तर आता पूजा वगैरे झाली, आंघोळ पाणी सगळं झालेलं आहे, घरदार स्वच्छ झालं. आता मैत्रिणीचा फोन आला की थोडं बाहेर जाऊया थ्रेडिंग करायला म्हणून. तर चला, खूप दिवस झालं थ्रेडिंग वगैरे केलं नाही, खूप वाढले थ्रेडिंग. मग म्हटलं थोडंसं बाहेर जाऊन येऊ, थ्रेडिंग वगैरे करू. मी काही तयार वगैरे झाली नाही. बरोबर आम्ही 12 वाजता जायचं असं ठरवले, म्हणजे 12 ते 1 पर्यंत बाहेर आम्हाला काय घेता वगैरे येईल. त्यानंतर मग मुलं पण येतात ना 1:30 वाजता, त्यामुळे आम्हाला घरी परत आलं पाहिजे त्या वेळेमध्ये. तर आता चला मी उपवासाचा आमचा साबुदाणा बनवून ठेवते, कारण यायला वेळ झाला तर मग हे पण येतात ना, मग गडबड होते. त्याच्यापेक्षा म्हटलं साबुदाणा बनवून ठेवायचं. तर आता मी पटकन साबुदाणा बनवून घेते. तर आता मी इथे साबुदाणामध्ये आता दोघं खायचं म्हटल्यानंतर 2 बटाटे घालते. खूप कठीण असते म्हणजे इकडं राहणं वगैरे. बघा ना, आता आम्ही इथं राहतोय तर 10 ठिकाणच्या 10 मैत्रिणी आहेत आणि 10 भाषा आहेत, म्हणजे प्रत्येकाची भाषा वेगळी आहे. माझी प्युअर भाषा कोल्हापुरी, यांना समजत नाही. तर मी थोडंसं चेंज करून माझ्या भाषेत मी त्यांच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करतोय. नीरज एवढा नाही, पण डॉली प्युअर कोल्हापुरी बोलते. माहीत नाही ती बघा ना इकडंच आहे आता, किती वर्ष झाली, 4-5 वर्ष झाली आम्ही इकडेच आहे यांच्यासोबत, तरी सुद्धा म्हणजे तिला येतेच. आम्ही गावाला फक्त 15 दिवस किंवा 1 महिना असं जातोय, तेवढ्या त्या दिवसामध्येच ती शिकते. आणि आम्ही घरामध्ये हिंदी वगैरे काही बोलत नाही पोरांच्या सोबत, कशाला हिंदी काय बाहेर गेल्यानंतर शाळेला वगैरे येतेच ना, त्यामुळे हिंदी वगैरे काही शिकवायला लागत नाही. त्यांना भिजत घातला होता दोघांसाठी म्हटल्यानंतर. आणि आता इथे मी बटाटा टाकलाय आता फ्राय करायला. मुलांचं फ्रेंडशिप ब्रँड आता फ्राय होत आहे. मी मिरच्या टाकल्यात आणि कढीपत्ता पण. कढीपत्ता तुम्ही टाकू शकताय, नाही टाकू शकताय, आपली इच्छा ना. तर आता झालेला आहे तर साबुदाणा बनवून मस्त असा उपवासाचा. तर आता साबुदाणा वगैरे बनवून झाला. त्यानंतर आता मी ड्रेस प्रेस करायला घेते, कारण 11:30 वाजलेत, आम्हाला 12 वाजता जायचं आहे. हा ड्रेस घालायचा म्हणते, तर याला थोडंसं प्रेस करायला पाहिजे. तर चला आधी प्रेस करून घेते.
तर आता मी इथं तयार होऊन बसलेले आहे. वाजलेले आहेत 11:45. आता माझे केस थोडे बांधायचे आहेत, थोडेसे ओले आहेत म्हणून मी सोडूनच आहे. तर आता रक्षाबंधन पण आहे शनिवारी, मग राखी पण यांच्यासाठी आणि नीरजसाठी आणायला पाहिजे. तर बघू आता. मी पण माझ्या भावाला राखी पाठवली. आता चला मैत्रिणींची वाट बघत बसते थोडा वेळ, येतीलच, 15 मिनटं बाकी आहेत अजून. तर चला आता मैत्रिणींचा फोन आलाय, बाहेर जाऊन येतो.
जास्त
आलेला आहे गांधीनगर.
चला चला, उतरायचं ना, जायचं का? बोलवणार
कॉटनचे 50-50 वाले 40,
कसं आता ना मग छान घ्यायचं असतं.
फुगवाला केळावाला.
छान झालं इकडं ना. मी पाठवते माझ्या बहिणीकडं, माझी बहीण ती घेऊन मग बांधते त्यांना.
मग त्या दिवशी माझ्या मम्मी बसते काय माहित. राखीचा स्टॉल किती मोठा लागला, व्यवस्थित चालवत नाहीत लोक.
छान झालं बाई, छान
असतील लय बाई.
चला,
यांनी पण तोंड सुजवून घेतले. चला बाई आता झालेलं आहे, आता जाऊ. थोडस ब्लाऊज पीस वगैरे अस्तर सगळीकडे लागलेले आहेत.
मेहंदी काढायची वाटते असं वाटतंय मला. आपण त्याला राखी
बघायचे सूट तुम्हाला,
काय छान आहे बांधते.
कारण ही पण टेलर आहे.
लाईट नको बेटा.
तयार ब्लाउज पीस. भैया को भी थोड़ा सा डालेंगे. दुकान बघ किती छान सजवलं. आता ही ब्लाऊजची पद्धत आली ना बाई,
आवडण्यावर असतं.
मस्त वाटाले.
आवडलं तर घ्यायचं. हे बघ, हे घेऊ का हे घेऊ?
झालेला आहे घेऊन आता जातोय घरी. तर आता आम्ही घरी न जाता डायरेक्ट मुलांच्या स्कूलमध्येच गेलो, कारण वाजला होता 1:30 आणि मुलांचं स्कूल सुटायची टायमिंगसुद्धा झालेली होती. तर आता मुलांच्या स्कूलमध्ये गेलो आणि स्कूल सुटलं मुलांचं. तर मी माझ्या नीरज डॉलीला, ताईंनी प्रेमला, त्याच्यानंतर आराध्या स्वराज. हे मला म्हणत होते मी घेऊन येईन, पण आता चला म्हटलं मैत्रिणी आहेत सोबत तर मग मुलांना घेऊन येऊ.
चला
चला साहेब, घरी चला आपलं.
आजचा जो ब्लॉग आहे तो मी पूर्ण शॉपिंगचा ब्लॉग दाखवलाय. ॲटोमधून जातेला असेल, त्याच्यानंतर तिथं पोहोचल्यानंतर सुरुवातीला आम्ही थ्रेडिंग वगैरे केलं. त्याच्यानंतर आम्ही मला थोडेसे अस्तर वगैरे घ्यायचे होते तर ते घेतले. त्याच्यानंतर परत एका दुकानामध्ये आलो, तिथं लेस वगैरे घेतलं. त्याच्यानंतर परत एका दुकानामध्ये गेल्यानंतर तिथं कॉस्मॅटिकचं साहित्य वगैरे थोडंसं घेतलं आणि मग आम्ही घरी आलो. मुलांना पण खाऊ वगैरे घेतला, पण ते काही मी दाखवू शकले नाही. तर अशा प्रकारे आजचा पूर्ण दिवस बाहेरच गेलेला आहे. त्यानंतर मग मुलांना आणायला स्कूलमध्ये गेले आणि मग घरी आले. तर अशा प्रकारे आजचा हा शॉपिंगचा ब्लॉग झालेला आहे. तर मुलांना घेऊन घरी आले. आल्यानंतर थोडंफार आम्ही म्हणजे आमचा उपवास होता तर आम्ही साबुदाणा वगैरे खाल्ला आणि मुलाने सुद्धा थोडासा डाळ भात वगैरे खाल्ला. तर आता ही एक क्रीम आहे, तुम्हाला दिसते का काय माहीत, दिसते की कसं उलटं दिसत नाही ना, उलटे अक्षर वगैरे मी बघते नंतर. नाही, उलटे अक्षरं दिसत असतील तर मी तुम्हाला क्रीमचा फोटो टाकते. तर आता मी ही क्रीम लावत असते रात्री झोपताना. चेहरा वगैरे फेस वॉश करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर मग ही छान क्रीम लावून घ्यायची. तर ही जेव्हा मी क्रीम लावते ना तेव्हा एकदम मला असं गरम गरम वाटतोय माझा एकदम चेहरा, आणि असं पाणी सुटल्यासारखं पण वाटतंय आणि आतून असं स्किनला असं जलन झाल्यासारखं होते. पण खूप भारी क्रीम आहे, छान रिझल्ट आहे, म्हणून मग मी हिला वापरत असते. मला ही सजेस्ट कोणी केली माहिती आहे काय, पार्लरवालीने. मी तिला म्हटलं की चेहरा खूप काळा झाला आहे आणि काहीतरी क्रीम वगैरे द्या म्हटलं, तर मग तिनं मला ही क्रीम दिली. याच्या तिने घेतली होती 100 रुपये. एवढीशीच डबे आहे बघा, आणि त्याच्यामध्ये खोलून बघितलं तर त्याच्यात क्रीम केवढीशीच आहे. तिने सांगितलं होतं कधी पण लावू शकताय. नाईटला लावली तर म्हटली मग 100% रिझल्ट आहे, कारण म्हटली रात्रभर म्हटली ती छान अब्झॉर्ब होणार म्हटली स्किनमध्ये. मग ठीक आहे म्हटलं, मी नाईटलाच यूज करते, दिवसभर कुठं क्रीम लावून बसू. आता गरम गरम वाटते, पाणी सुटल्यासारखं वगैरे वाटते ना, पण छान वाटते.
तर फ्रेंड्स, यांनी काय सांगितले, आंघोळीनंतर किंवा चेहरा धुतल्यानंतर ही क्रीम चेहऱ्याला आणि मानेला लावा असं सांगितले. आणि सर्वोत्तम रिझल्टसाठी म्हणजे सगळ्यात जास्त तुम्हाला रिझल्ट जर पाहायचा असेल तर तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी चेहरा छान धुवा आणि ही क्रीम लावा, सकाळी तुम्हाला याचा छान रिझल्ट भेटेल अशा पद्धतीने सांगितले. त्यामुळे मी ही क्रीम वापरत असते. याचं नाव काय आहे माहिती आहे का? स्किन नरिशिंग क्रीम, म्हणजे त्वचेसाठी पोषक क्रीम म्हणू शकताय किंवा पोषण करणारी क्रीम काही म्हणू शकताय. तर बेस्ट क्रीम आहे बघा, मी तुम्हाला याचा फोटो टाकते, तर तुम्ही तुमच्या पार्लरवालीकडून घेऊ शकताय. तर चला आजचा ब्लॉग इथंच थांबवते. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवर नवीनच असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया गाईज नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thanks for watching.